लोणावळा नगरपरिषदेत नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करून केवळ धनाढ्य लोकांची कामं होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे महेश केदारी यांनी केलाय. लोणावळा नगरपरिषदेत बांधकाम परवानगी विभागात सर्वसामान्य नागरिकांना एक न्याय आणि धनाढ्य लोकांना दुसरा न्याय अशी परिस्थिती असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय.
सर्व हस्ताक्षर
त्यामुळे या भ्रष्टाचाराची एसआयटी चौकशी करावी अशी मागणी महेश केदारी यांनी पत्रकार परिषदेत केली.
केलेला असताना या ठिकाणी स्लॅब टाकला जातो आहे. नागरिकांच्या तक्रारी पाच पाच वर्ष झाले तरी काम होत नाही. हा माझा थेट आरोप नाही, तर तुम्ही या तर तुम्हाला मी डायरेक्ट त्यांना पकडून देतो सगळ्यांना. आणि मी तर आता मगाशी पण सांगितलेलं आहे की मी त्या ठिकाणी एक बोर्ड लावणार आहे नगरपालिकेचा टायमिंगचा, रात्री सात ते दहा. म्हणजे काय होईल की दिवसभर लोक, सामान्य लोक चक्रा मारून दमून जातात आणि हे अधिकारी रात्री जे बसले असतात त्यांचे एजंट लोकांना घेऊन आणि त्यांची कामं करतात. असा माझा स्पष्ट आरोप नाही, मी पाहिलेली हकीकत सांगतोय तुम्हाला पुराव्यासहित.
म्हणूनच एस I T चौकशी लावली.
म्हणूनच एस I T चौकशी आणि यांचं विशेष ऑडिट व्हावं अशी माझी मागणी आहे.
Zee twenty-four Taas.